कधी कधी सगळं तुटून पडलं तरी पुन्हा उभं राहणं हेच यशाचं पहिलं पाऊल असतं. एका जंगलाच्या कडेला एक वाळलेलं झाड होतं. त्या झाडाच्या एका फांदीवर एक छोटीशी चिमणी राहायची. तिचं स्वतःचं घर नव्हतं. पावसाळा जवळ येत होता आणि जंगलात जोरात वाऱ्याचा आवाज सतत घुमत होता. चिमणी मनात म्हणाली, घर नसल्याने मी असह्य नाहीये, मी घर बांधणार. पण चिमणी छोटी, वेल कमी आणि पाऊस येणार होता. ती दिवसभर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उडायची, काड्या जमा करायची आणि आपल्या छोट्याशा घराचं स्वप्न पूर्ण करायला लागायची. एके दिवशी अचानक जोरात वारा सुटला. नवीन बांधलेलं अर्धवट घर उडून गेलं. चिमणी खूप रडली, पण तरीही तिने पुन्हा काड्या गोळा करायला सुरुवात केली. सगळ्या प्राण्यांना वाटलं, इतक्या छोट्या पंखांनी किती धडपड करशील? दुसऱ्या दिवशी वादळ आलं आणि तिचं बांधलेलं घर पुन्हा तुटलं. पुन्हा शून्य, पुन्हा सुरुवात. चिमणी जवळ बसून विचार करायला लागली, मी सोडून द्यावं का? पण एक आवाज मनात म्हणाला, तुझा प्रयत्न तुझ्या स्वप्नांपेक्षा मोठा असायला हवा. धीर हा जिंकण्याचा मार्ग नाहीये, धीर हा परत सुरू करण्याची ताकद आहे. तिसऱ्या दिवशी चिमणीने घर बांधायचा तिसरा प्रयत्न केला. यावेळेस ती आणखी सावध. प्रत्येक काडी नीट लावली, वारा येईल असा अंदाज घेतला आणि एक छोटंसं घर उभं राहिलं. पण नशीब अजून परीक्षेत होतं. यावेळी पावसाबरोबर गारांचा जोरदार वारा होता. झाड हलू लागलं, घर पुन्हा तुटलं. आता मात्र चिमणीचा आत्मविश्वास ढासळला. ती बसली, डोळ्यात पाणी. मात्र तेवढ्यात एक वृद्ध चिमणा उडत आला आणि म्हणाला, घर तुटणं म्हणजे हार नव्हे, घर बांधत राहणं हीच खरी जिंक आहे. चिमणीला ते वाक्य हृदयात बसलं. तिच्या डोळ्यांमध्ये पुन्हा प्रकाश आला. तिने पंख झाडले आणि पुन्हा सुरुवात केली. प्रत्येक वेळेला ती शिकत गेली, कधी काडी कशी वाकवायची, कधी कोणती काडी मजबूत असते, कधी कोणता कोन सुरक्षित असतो. दर प्रयत्नात चुका कमी होत गेल्या. शेवटी घर पुन्हा झालं. आणि या वेळेस वादळ आलं, पाऊस आला, घर थोडं हललं, पण तुटलं नाही. चिमणीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. शेवटी जिंकलो नाही, मी धीराने बनलो. यश हे तयार नसतं, ते प्रयत्नांनी बांधलं जातं. धीर म्हणजे थांबणं नाहीये, धीर म्हणजे पुन्हा उभं राहणं आहे. तुम्ही किती वेळ पडता याला अर्थ नसतो, किती वेळा परत उभे राहता हे महत्वाचं आहे. पराभव म्हणजे शेवट नाहीये. कोणतंही लक्ष एकाच प्रयत्नात नाही मिळत. तुमचे प्रयत्नच तुमचं घर बांधतात. इतरांचं हसणं, टोमणे हे महत्वाचे नाहीये, सातत्य हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. जीवनात कितीही वादळं आली तरी स्वतःचं स्वप्न स्वतःच्या हाताने पुन्हा पुन्हा बांधत राहा. कारण धीराची ताकद आहे तेव्हा जिंकायला कोण थांबवणार? घर नव्हे, धीर बांधा, घर आपोआप तयार होतं.